राज्य शासनाच्या माध्यमातून होत आहे महिलांचे आर्थिक सक्षमीकरण-राहुल केंद्रे. लोहारा येथे राहुल केंद्रे यांच्या हस्ते उमेदच्या अवजारे बँकेचे उद्घाटन. दिनांक 17 जून 2025 रोजी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत सह्याद्री महिला प्रभाग संघ लोहारा यांच्या वतीने बचत गटातील महिलांना स्वयंपूर्ण व आत्मनिर्भर होण्यासाठी व शेतकरी महिलांना बचत गटांच्या माध्यमातून सहज व माफक दरात अवजारे उपलब्ध होण्यासाठी अवजारे बँकेची स्थापना करण्यात आली. त्यामध्ये ट्रॅक्टर, पेरणी यंत्र, फवारणी यंत्र इत्यादी साहित्य खरेदी करण्यात आले व सदरील अवजारे बँकेचे माननीय राहुल भैया केंद्रे, माजी जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. लातूर जिल्ह्यातील पहिले ट्रॅक्टर महिला बचत गटाला लोहारा येथे देण्यात आले. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणच्या साठी अतिशय महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. व दरम्यान प्रभाग संघाचे अध्यक्ष श्रीमती राधिका कुमठेकर, तालुका अभियान व्यवस्थापक श्रीकांत श्रीमंगले, प्रशासन लेखा सहाय्यक श्री प्रशांत मेदगे, CRP Shrimati Suman Bidwe, Lakshmi Rankshetre, कृषी सखी अश्विनी जाधव, वसुंधरा मोरतळे उपस्थित होते. दरम्यान माननीय राहुल भैया केंद्रे यांनी शुभेच्छा देऊन महिलांनी एकत्रित व्यवसाय करावे असे आवाहन करण्यात आले.